वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचा मुलगा जनक हगवणे हा नऊ महिन्याचा निलेश चव्हाण याच्याकडे होता. निलेश चव्हाण हा करिश्मा हगवणेचा मित्र होता. मात्र शेवटी कसपटे कुटुंबांना बंदुकीच्या धाकावर त्याने तो नऊ मुल महिन्याचा मुलगा दिला. नऊ महिन्याचा मुलगा कसपटे कुटुंबाकडे आल्यानंतर जणू काही त्यांना आपली मुलगी वैष्णवीच आल्यासारखं वाटू लागलं. शेवटी तो मुलगा नक्की हगवणे कुटुंबाकडे राहणार किंवा कसपटे कुटुंबाकडे राहणार हा खूप मोठा वाद होता. शेवटी त्याचा हक्क कसपटे कुटुंबांना भेटला आहे. स्वाती कसपटे या वैष्णवीच्या आई आहेत आणि जनक हगवणे याच्या आजी आहेत. त्याच त्याचा सांभाळ करणार आहेत. त्याच्या आरोग्यासाठी आणि शिक्षणासाठी स्वतः स्वाती कसपटे यांनी हक्क मिळवला आहे. नऊ महिन्याचा वैष्णवीचा मुलगा आल्यानंतर कसपटे कुटुंबांना जणू त्यांची वैष्णवीच परत आल्यासारखं वाटू लागलं आहे. तुम्हाला काय वाटतं ह्याच्याविषयी आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.